मित्रांनो याच्यात कुर्ले होत या खाचीत जाऊन राहतो, मग यांका वरती होत नाही. आपली आजची सोय झाली, आपले चांगलेच कुर्ले गावले बघा. नमस्कार मित्रांनो, कोकणी जनता यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो दोन तीन दिवस ना आमच्याकडे पाऊस लय पडता, तर आज आपल्याकडे ना कुर्ले बघू जाऊचा. तर आज परत एकदा खोईनी लावून कुर्ले पकडणार आहोत. तर बघूया आपल्या किती काय भेटतात ते. तर ना आता सकाळपासून ना जरा पण पाऊस नाही पडलो, पण पाठी आहे बघा पाणी ना जरा जरा धुरकट आहे. तर आज आपल्या बघू शकत किती गावतं. आणि मित्रांनो सध्या ना आमच्या इकडे ना कोणाकडून असे कुर्ले बिर्ले काय म्हणजे जास्त भेटत नाही, दहा एकच्या खाली म्हणजे दहा एक भेटले ना तरी आपल्या घरात लय होती. बघूया उद्या आपल्या किती काय भेटतात ते. दहा भेटले ना तरी लय झाले. तर बघूया किती भेटतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो हे बघा एका ना कोईन म्हणतं ते बघा इकडच्या आतमधले इकडनं ना कुर्ल्या आतमध्ये जातात आणि येताना नाही बघा हय अडकतं. तर ही ना आम्ही स्वतः बनवलेली आहे. आणि ह्या खोईनीचा फायदा काय माहिती आहे बघा, अशी ना दोरी बांधायची मग काय भिजवायचा पण लागत नाही. आणि बघा हे मीडियम साईजच्या म्हणजे हे आम्ही ना माशांका आणि कुर्ल्यांका दोघोल्यांका बनवलेली आहे. आणि ह्याच्यामुळे ना म्हणजे भिजवायचा पण लागत नाही आणि कुर्ले ना म्हणजे ह्याच्यातनं ना बाहेर पण जायचं नाही, म्हणजे किती पण आतमध्ये जाऊन ते पाठी परत येऊ होत नाही. तर ही आम्ही अशी घरात बनवलेली आहे. तर आता अजून एक आपली खोय ना ती खालची आहे ठीक आहे, ती आपण नंतर दाखवतोय. तर आता ह्याच्यातनं आपण पटकन दाखवतोय खाना. तर पटकन आता ह्याच्यातनं आपण खाना टाकून घेऊया. पाणी पण ना चांगला असं धुरकडीला झाला. बघूया आपल्या किती भेटती उद्या. तर आता पटापट ना खाना टाकून घेऊया. तर मित्रांनो बघा या खाना त्यात ह्याच्यात टाकतो. मित्रांनो खाना ना टाकून झाला. तर मित्रांनो हे बघा ना खाना पुरा टाकून झाला, कोयना बऱ्यापैकी जड झाली आहे. तर आता पटकन जाऊया, एक चांगलीशी जागा बघूया आणि टाकूया. तर मित्रांनो हे बघा हे समोर दिसताना तर आज आपल्या घरी टाकूच्या. मागच्या वेळी व्हिडिओ बनवून आपण थंय एक समोर टाकलेली खोल आणि आज आपल्या घरी टाकूची. तर आज बघूया आपल्या उद्या किती गावती ह्या जागेवर. खोय ना आपल्या. आणि बघा हय ना समोर झाड आहे एका बांधायची म्हणजे कसा विजाचा पण लागत नाही, वरणा जरी टाकला तरी म्हणजे कुर्ले भेटू शकतात. आणि म्हणून ह्यो ह्या खोयनीचो ना ह्यो फायदो आहे. तर आता पटकन टाकून घेऊया.
मित्रांनो आपली आई खोईन बांधली बांधू, ते आता बरोबर बसली आहे. आता हय ना काहीतरी बांधूया. ते हय खोईन टाकलेली आहे आणि बघा हय ना समोर बांधलंय बघा, दोरी दिसत असत काळी, आणि हय टाकलेली आहे. आता उद्या बघूया आपण डायरेक्ट उद्या सकाळी येणार आहोत इकडे. आणि आपल्याकडे आता तिकडे समोर या धरणाच्या खालच्या आयटिंग ना अजून एक खोईन टाकूया. तर आता आपण तिकडे जाऊया, ते आता बघूया उद्या डायरेक्ट येऊया सकाळी. मित्रांनो हे बघा या आमचा धरण पाणी बघा किती वाढलं आहे बघा, इकडनं सगळा पाणीच पाणी झाला. कारण आमच्याकडे दोन तीन दिवस ना दोन तीन काय जास्त दिवस ना लय पाऊस पडता, एकदम पाणी ना लय हौर मोठे हौर गेले. त्यामुळे बघा पाणी बघा किती इला. तर या धरणात पण ना आम्ही रात्रीचे शेंगटे पकडूचो व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर हा, त्याची लिंक मी ना डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो पण बघा, तेव्हा तुमका कळात पाणी किती कमी होतं. आणि आत्ता पाणी बघा किती आहे. तर आपल्याकडे नाही बघा ते समोर खोंड टाकूच्या, हे बघा खाणं आणलंय. तर आता पटकन जाऊन टाकूया. तर मित्रांनो हे बघा ही आपली दुसरी खोय ना, हे बघा ही पण एवढे ही फक्त कुर्ल्यांसाठीच बनवलेली आहे. आता याच्यात पटकन टाकून घेऊया. मित्रांनो आपला खाना टाकून झाला याच्यात, टाकूया. तर मित्रांनो हे बघा आपली तिसरी खोय ना, तर आता तिसऱ्या खोयनी खाना टाकूया आणि आता बघूया उद्या. तर मित्रांनो आपल्याकडे तीन खोयनी होत्यो, ती ओली खोयनी टाकून झाल्या. तर आपल्या आता ना उद्या किती दहा नऊ दहा वाजता येऊया आणि बघूया आपल्या आता उद्या किती भेटतं. तर आता डायरेक्ट आता आपण भेटूया उद्या सकाळी.
A few moments later.
मित्रांनो चला आपण आता काल खोनी टाकला होता ना ते आपल्या आज बघू जाऊचे. तर आता ना दुपारचे ना एक वाजल्यात, कारण ना सकाळपासून ना पाऊस म्हणजे पाऊस ना बारीक बारीक कंटिन्यू चालूच आहे. बघा पाठीमागे दिसत असा, काल एवढा पाणी खदूळ नव्हता, आज ना जास्त खदूळ. तर आज बघूया आपल्या किती कुर्ले भेटले होते. तर ही बघ समोर पहिली खोय ना, तर आता ही खोईन काढूया. बघा पाणीचा कलर बघा, कल ना एवढं खदूळ नव्हता, आज ना जास्त खदूळ झाला, कारण सकाळपासून ना पाऊस थांबलोच नाही म्हणून आपल्या खोईन पण काढू भेटली नाही. आता एक वाजलं, तर आता पटकन ही खोईन काढूया. मग दोरी बांधलेली आहे, पटापट काढून घेऊया.
मित्रांनो याच्यात कुर्ले होत सहा सात होत, वरणा तरी दिसत. तर याच्यात कुर्ले होत. आता वरती जाऊया आणि काढून बघूया. तर मित्रांनो मी म्हटलं होते आपल्याला दहा एक गावले तरी बास होते. तरी ना ह्याच एकाच खोईनीत ना आपल्या सात ते आठ गावले होत. तर आता बघूया वतून आधी किती होते. सात आठ तरी होतच. अजून आपले खालचे ना दोन खोईनी काढूचे होत. म्हणजे आपल्या आपल्या दहा एकच्या वरती गावती, म्हणजे पंधरा वीस गावती आज. तर बघूया हे सोडून. तर मित्रांनो आपली वालडी आहे ना, पटकन बघूया किती आहे. साईज पण ना चांगलीच आहे. बघूया पटापट किती होती. दोन तीन चार पाच सहा. मित्रांनो बघू शकता हे बघा सातच सात. साईज पण एक नंबर आहे. आणि आपल्या ना खालचे दोन खोईनी काढूचे आहेत, म्हणजे आज आपल्या अर्धे बालडी तरी कुर्ले गावती. एक नंबर साईज नाही पण होते. आता पटापट जाऊया खालची, पाऊस जरा थांबला ना तसं खालची दोन खोईनी पण पटापट आता काढून घेऊया. तर मित्रांनो बघा हे आपल्या तिकडचे कुर्ले. आणि हे बघा आपली ना आता कोण होया. हे बघा समोर पिवळी दोरी दिसतात नाही बघा हे कोण. आता ह्याच्यात बघूया आपल्या किती भेटतात ते. मित्रांनो ह्या खोनीत पण होत कुर्ले, ह्याच्यात पण होत चांगलेच, त्यात पण पाच सहाच वाटतं, एक फक्त मोठी आहे.
दिसतात. हे बघा कसे असतात बघा याच्यात रवलेले. बघा या खाचीत जाऊन रवतात, मग यांका वरती होत नाही. ही समोर दिसताना ही एक फक्त जरा साईजने मोठी आहे, बाकी सगळे बारके. ही एक काळी खालची. मित्रांनो बघू शकतास कसले हत बघा. ही समोरच्या ना ही ही हिचं लय ह्या म्हणजे साईजने जरा चांगली आहे. ह्याच्यात पण आपल्याकडं पाच ते सहा गावले. तर आपले अजून एक होईना बघा आपले ना आता अजून एक इकडे समोर खोय ना, ते आता पटकन काढूया कारण पाऊस भरत इला. झाले ते दहा बारा झाले कुर्ले चांगले. बघ एक कुर्ली एक नंबर साईजला ती हय ठेवूया. आणि आपली बघा तिसरी खोईन आता शेवटची पण होय समोर, ते आता काढून घेऊया. तर बघा तिसरी कोण पण काढून झाली. ह्याच्यात पण ना तीन चार कुर्ले होत, आता हे पण पटकन काढून घेऊया. हे बघा हे होतं. तर मित्रांनो ह्याच्यात ना चार कुर्ले गावले आणि आपल्या आजची सोय झाली, आपले चांगलेच कुर्ले गावले ते बघा एक नंबर. ही ही समोरच्या ना ही ही एक नंबर साईजने आहे.
बघ कसले साईज एक नंबर कुर्ले गावले. तर मित्रांनो पाऊस बारीक बारीक आज सुरू झालो हा. तर आपण पडाव तीन कोणी काढून घेतला आहोत. तर आपल्याकडनं पहिल्या कोणी सात गावले होते, दुसऱ्या कोणीत ना एकात पाच गावले, एकात चार गावले, असे पंधरा सोळा कुर्ले गावले. तर आज ते ही सोय झाली. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ आता ह्यो इकडेच एंड करूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. आता भेटते अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.